नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी छान हेल्दी पौष्टिक असा डाळ तांदळाचा एकदम पंजी जाळीदार असा ढोकळा बनवून घेणार आहे. अनेकदा काय होतं, आपण ढोकळा बनवत असतो पण तो चिवट होतो, चिकट होतो, खाताना घशामध्ये अटकला जातो, जाळीदार पंजी होत नाही. आज सगळ्या टिप्स आपण ही रेसिपी बघतो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपल्याला डाळ तांदळाचं प्रमाण घ्यायचं असतं. तांदूळ फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही बाकीचा कोणताही तांदूळ इथे घेऊ शकता. अगदी तुम्ही रेशनचा तांदूळसुद्धा घेतला तरी चालेल. आता इथे हे प्रमाण कसं घ्यायचे तर साधारणतः एकास दोन असं प्रमाण घ्यायचे. म्हणजे जर एक वाटी तुम्ही चण्याची डाळ घेतली तर त्याच वाटीने दोन वाट्या तुम्हाला इथे तांदूळ घ्यायचा आहे. मी इथे चण्याची डाळ एक वाटी आणि दोन वाट्या रेशनचं तांदूळ मी इथे घेतलेले, म्हणजे एकास दोन असं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. स्वच्छ पाच सहा पाण्याने चोळून धुवायचं आणि साधारणतः आठ ते नऊ तास आपल्याला हे भिजत ठेवायचं. पावसाळ्याचं थंडीचं दिवस आहे, त्यामुळे जरासा भिजायला दोन तीन तास जास्त वेळ ठेवायचा. आठ नऊ तासानंतर ना डाळ आणि तांदूळ चांगलं भिजलं जातं. त्यानंतर ना इथे आपल्याला डाळ आणि तांदूळ धुवून अजिबात घ्यायचं नाही, तर डायरेक्ट आता इथे वाटायला घ्यायचं आहे. झाऱ्याने असं निथळून डाळ तांदूळ घ्यायचा आणि डाळ तांदूळ वाटताना सुद्धा आपल्याला जे पाणी भिजवलेलं आहे डाळ तांदळाचं तेच घालायचं. आता इथे वाटताना मात्र पाणी जास्त वापरायचं नाही आहे, तर अगदी अंदाजानुसार आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना एकदम बारीक अशी जशी आपण पेस्ट बनवतो अगदी तसं आपल्याला एकदम बारीक डाळ तांदूळ वाटून घ्यायचं आहे, एकदम पेस्टसारखं. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ आपलं इथे वाटून झालेलं आहे. आता यामध्ये मीठ वगैरे आपल्याला काहीच घालायचं नाही. पळीवरती तुम्ही इथे बघू शकता कुठेच ते दाणेदार दिसत नाही, एकदम असं बारीक पीठ जसं खलवलं जातं बेसन पीठ अगदी तसं बारीक हे झालेलं आहे. चांगलं पाच मिनिटभर हलवून हटवून ते हलवून आपल्याला झाकण ठेवायचं आणि इथे परमिटेशन करायला मात्र तुम्हाला इथे दहा ते बारा तास इथे देवावं लागणार आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर वातावरण थंड आहे. दहा बारा तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकता पीठ कसं परमिटेशन झालेलं आहे, पीठ कसं फुगून आलेलं आहे, एकदम जाळीदार असं हलकं झालेलं आहे. तरीही डाळ तांदूळ वाटताना यामध्ये मी दही ताक काहीच वापरलेलं नाही आहे, तरी पीठ आपलं छान असं फुगून आलेलं आहे. नंतर ना यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ढोकळ्यासाठी हा बेस इथे बनवून घ्यायचा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथे पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता आपली पुढची तयारी आपल्याला सगळ्यात पहिलं करायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे ट्रे घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड टाकलेलं आहे. तुम्ही एखादी लिंबाची फोड घालू शकता, म्हणजे पाणी वरती येत नाही. आणि ते आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, कारण जेव्हा ढोकळा आपण उकडायला ठेवतो तेव्हा त्याला लगेच अशी हीट भेटली पाहिजे, वाफ भेटली पाहिजे, तरच तुमचा ढोकळा छान असा फुगेल. आता जेवढा आपल्याला ढोकळा बनवायचा आहे तेवढं पीठ आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी दोन चिमूटभर हळद, दोन चिमूटभर खायचा जो फूड कलर असतो तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. नंतर ना एक चमचा किंवा दोन चमचे तेल घालायचं आणि जो आपला खायचा पोहे खायचा जो चमचा असतो तेवढा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. आता सोडासुद्धा तुम्ही इथे कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला जितकं पटकन हे फेटून घेता येईल, तुम्हाला जितकं हलवता येईल जोरात तेवढं हलवायचं. इथे बघू शकता सोडा घातल्याच्या नंतर ना पीठ फसफस असं वरती आलेलं आहे, फुगलं गेलेलं आहे आणि पिठामध्येच एक जाळी हलकादरपणा इथे तयार झालेला आहे. ही प्रोसेस मात्र एकदा सोडा घातला, तेल आणि सोडा घातला की तुम्हाला ही प्रोसेस लगेच करायची. आता यामध्ये हळद जास्त घालू नका, जर हळद जास्त झाली तर तुमचा ढोकळा लाल होऊ शकतो, लाल असे त्याला डॉट पडू शकतात. भांडं इथे गरम झालेले, उकळतं पाणी तुम्ही इथे बघू शकता. लगेच त्यामध्ये पीठ घालून घ्यायचं, वरनं झाकण ठेवायचं आणि वीस मिनटं आपल्याला हे मोठ्याच गॅसवरती ढोकळा शिजवून घ्यायचा. गॅस इथे बारीक करायचा नाही, तर गॅस मोठाच ठेवायचा. वीस मिनिटानंतर ना डायरेक्ट चेक करायचं. तर इथे तुम्ही मी जवळ घेऊन दाखवते कॅमेरा, तर इथे तुम्ही बघू शकताय छान जाळी पडलेली आहे, ढोकळावरती चांगला असा फुगून आलेला आहे. सुरीने चेक करायचा मध्यभागी पीठ कच्चं राहिलंय की नाही, तर व्यवस्थित ढोकळा शिजला गेलेला आहे. साईडला काढून द्यायचा घ्यायचा ढोकळा. आता भांड्यातून ढोकळा काढायची घाई गरम असताना अजिबात करायचं नाही, पूर्ण ढोकळा गार पडून द्यायचा. गार पडला की इथे बघू शकता ढोकळ्याने ह्या किनारी सोडून दिलेला आहे आणि छान पिवळसर असा कलर आलेला आहे. तडका सगळ्यात महत्त्वाचा असतो ढोकळ्यासाठी. दोन पळ्या तेल गरम करायला ठेवायचं. मोहरी आपल्याला यामध्ये घालायची, पांढरं तीळ दोन चमचे घातलेले, हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घालायच्या. कढीपत्ता मात्र भरपूर तुम्ही यामध्ये घालू शकता. कढीपत्ता घातला.
अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि गॅस हे करताना एकदा तेल चांगलं गरम झालं की बंद ठेवा, नाहीतर तडका जळून जाईल. आणि नंतर सगळं साहित्य घातल्याच्या नंतरनं परत गॅस चालू करा. अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे साखर घालायचे. नंतरनं आपल्याला यामध्ये पाणी घालून ह्या तडक्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की चांगला दोन मिनिटभर हलवत राहायचा. तडका बनून तयार झालेला आहे. आता ढोकळ्यावरती त्याकडा तडका घालण्याच्या अगोदर बघू शकता छान जाळी आली. वरचा जो भाग आहे तो थोडासा सुरीने आपल्याला असा कट करून घ्यायचा, म्हणजे वरती जो फुगून भाग आलेला असतो तो कट करायचा आणि मध्ये असं हे राहिलं की म्हणजे तडका जो असतो तो व्यवस्थित ढोकळ्यामध्ये मुरला जातो. मस्त जाळी पडली. आता आपल्याला याच्या काप करून घ्यायचे आहे. बारीक बारीक पीस आपल्याला याचं करून घ्यायचं किंवा तुम्हाला जसे छोट्या मोठ्या आकारात तुम्ही करू शकता. आणि जो तडका आपण केलेला आहे तो डायरेक्ट आपल्याला यावरती घालून द्यायचा आणि नंतर ना तडका सगळा घालून घ्यायचा. तुम्हाला किती तो असा मऊ पाहिजे, रसरशीत पाहिजे तसा तुम्ही यावरती तडका इथे घालू शकता. तर इथे मी सगळा तडका जो आहे तो या पद्धतीने सगळीकडे असा पसरून घालायचा. ढोकळा तडका आपला शोषून घेता. नंतर ना यावरती कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि ओलं खोबरं किसून आवर्जून घालायचं. इथे तुम्हाला आता मी दाखवते की आपला ढोकळा कसा झाला आहे. कलर तर एकदम मस्त आलेला आहे, पीस पण व्यवस्थित तयार झालेले, जाळी पडलेली. इथे बघू शकताय छान असा पंजी झालेला आहे. तडका आतमध्ये चांगला शोषून घेतलेला आहे, छान असा जाळीदार झालेला आहे. इथे बघू शकता हलका झालेला आहे, अजिबात चिवट वगैरे काहीच झालेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे नाश्त्यासाठी हेल्दी पौष्टिक असा चण्याच्या डाळीचा आणि रेशनच्या तांदळाचा योग्य प्रमाणामध्ये आपण इथे ढोकळा बनवून घेतलेला आहे. ह्या छोट्या छोट्या स्टेप तुम्ही इथे लक्षात ठेवून जर डाळ तांदळाचा ढोकळा बनवला तर तुमचासुद्धा असा जाळीदार आणि हलका फुलका पंजी ढोकळा बनू शकतो. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.